राहुरी फॅक्टरी येथे गुरुवार दिनांक 13 मार्च 2025 रोजी संध्याकाळी शिवतेज सामाजिक, सांस्कृतिक आणि ग्रामीण विकास संस्थेच्या वतीने राहुरी साखर कारखाना कामगार वसाहत येथे होळीचा सण उपस्थित शिवतेज मंडळाचे सर्व सदस्य आणि परिसरातील सर्व समाज बांधवांच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र उर्फ बाळू लोखंडे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की होळी हा भारतातील सर्वात आनंदी आणि रंगीबेरंगी सणांपैकी एक आहे. याला रंगाचा उत्सव असेही म्हणतात. देशभरातील आणि जगातील इतर काही भागातही लोक हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करतात. होळी हा रंग, प्रेम आणि वसंत ऋतूचा सण म्हणूनही साजरा केला जाणारा लोकप्रिय आणि महत्त्वाचा सण आहे. हे राधा आणि कृष्ण या देवतांचे शाश्वत आणि दैवी प्रेम साजरे करते. या व्यतिरिक्त हा दिवस म्हणजे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे, कारण तो हिरण्यकश्यपीवर नरसिंहाच्या रूपात विष्णूच्या विजयाचे स्मरण करून देते, असे प्रतिपादन श्री बाळू लोखंडे यांनी केले. तर होळीचा सण साजरा करण्यासाठी परिसरातील आणि मंडळातील सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब लोखंडे, शिवचरित्रकार हसन सय्यद, गोविंद खवडे, विजय लोंढे, सचिन लोखंडे, आकाश चाबुकस्वार, सौरभ लोखंडे, ज्ञानेश्वर पवार, अनिकेत वाबळे, सिद्धार्थ लोखंडे, कैलास पवळ, मासूमभाई सय्यद, परशुराम वाबळे, गणेश गागरे, विलास पवळ, दिगंबर पवळ, जॉन चाबुकस्वार, महेश वाळके, हमजा सय्यद, सार्थक पवळ, रेहान सय्यद, मयांक तनपुरे, अयान सय्यद, यश लोखंडेसह परिसरातील नागरिक आणि सर्व महिला माता भगिनी उपस्थित होते. प्रतिनिधी अशफाक सय्यद.